मित्रांनो, एका सुंदर जोडप्याचं नवीनच लग्न झालं होतं. काही महिन्यांनंतर महिला गरोदर राहिली. तिने आपल्या पतीला सांगितले की ती प्रेग्नेंट आहे. नवरा आनंदाने म्हणाला, "अरे वा, ही तर खूप आनंदाची बातमी आहे." पण पत्नी म्हणाली, "मला आताच मूल नकोय. आताच तर आपलं लग्न झालं आणि आता एवढी मोठी जबाबदारी घ्यायला मी अजून तयार नाही आणि अजून तर आपण नीट एन्जॉय पण नाही केला." पती म्हणाला, "ठीक आहे, आपण उद्याच डॉक्टरांकडे जाऊ आणि यावर निर्णय घेऊ." दुसऱ्याच दिवशी ते डॉक्टरांकडे जाऊन गर्भपात करून आले. काही महिन्यांनी पत्नी पुन्हा गरोदर राहिली. यावेळी देखील पत्नी पतीला म्हणाली, "मी अजून तयार नाहीये. आपलं वयच काय आहे? मला आताच माझं स्वातंत्र्य गमवायचं नाहीये." पतीने पुन्हा पत्नीचे ऐकले आणि पुन्हा ते डॉक्टरांकडे जाऊन गर्भपात करून आले. असंच चक्र 5-6 वर्ष चालूच राहिले. महिलेची सासू आणि नातेवाईक आता काळजी करू लागले. सासू म्हणाली, "बेटा, आता तुम्ही मुलांचा विचार करायला हवा, नाही तर वय निघून जाईल." सुनेला सासूचा सल्ला पटला आणि मग हॉस्पिटलच्या वाऱ्या सुरू झाल्या. खूप उपचार केले, पण काहीच उपयोग झाला नाही. डॉक्टर पती पत्नीला म्हणाले, "जेव्हा तुमचे शरीर बाळासाठी तयार होते, तेव्हा तुम्ही त्या जीवाची किंमत ओळखली नाही आणि गर्भपात केला. आता तुम्ही तयार आहात, पण तुमचे शरीर तयार नाही." मित्रांनो, आजकालची तरुण मुलं आपल्या स्वातंत्र्याला जास्त महत्व देतात, कारण त्यांना वाटतं लग्नानंतर लवकरच मुलं झाली तर त्यांचं स्वातंत्र्य हिरावून जाईल आणि ते आयुष्य नीट एन्जॉय करू शकणार नाही. पण जेव्हा जाग येते तेव्हा खूप उशीर झालेला असतो आणि मग हॉस्पिटलच्या फेऱ्या माराव्या लागतात. विचार आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.